नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हडसन या वनस्पतीचा उपयोग हाडाच्या मजबूतीकरता, हाड जोडण्याकरता तसेच सांधेवात इत्यादी हाडासंबंधित आजारावरती हडसन ही बहुउपयोगी आहे. हडसनचे चूर्ण हे आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळते. हडसनची एक पावडर ज्याचा फोटो या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेला आहे, तसेच तिची वनस्पती कशी आहे याचा सुद्धा फोटो मी या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये ज्यांना कोणाला हाडाचा त्रास होत असेल, सांधेवातचा त्रास होत असेल तर या दिवसामध्ये हडसनचा शिरा हा खाल्ला गेला पाहिजे. हा शिरा कसा बनवायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. हडसनचा शिरा बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे हडसनची एक चमचा पावडर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे, दोन चमचा या ठिकाणी गव्हाचे पीठ, चार बदाम, दोन चमचा गावरान तूप आणि दोन चमचा साखर, तसेच थोडे पाणी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. बदाम या ठिकाणी आपल्याला बारीक कुटून घ्यायचे आहे. या ठिकाणी गॅसवर तुम्ही आता एक छोटी कढई या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. दोन चमचे गावरान तूप या ठिकाणी प्रथम कढईमध्ये टाकून घ्या. तूप गरम झाल्यानंतर एक चमचा हडसन पावडर, त्यानंतर दोन चमचा गव्हाचे पीठ, याला चमच्याने चांगलं परतून घ्या. तुपामध्ये पीठ चांगले कालवून घ्या. गॅस या ठिकाणी आपल्याला कमी ठेवायचा आहे. अशा प्रकारे त्याला चमच्याने हलवत राहा, त्याचे गोळे या ठिकाणी बनवू देऊ नका. हडसनचे चूर्ण आणि गव्हाचे पीठ या ठिकाणी तुपामध्ये चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर एक चांगला सुगंध या ठिकाणी आपल्याला येऊ लागेल आणि याचा कलर सुद्धा या ठिकाणी बदललेला असेल. या ठिकाणी कुटून ठेवलेले बदाम या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. हे या ठिकाणी चांगल्या प्रकारे परतून घ्या. चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला थोडे पाणी या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. पाण्यामध्ये हे पीठ चांगल्या प्रकारे कालवून घ्या. पाणी याच्यामध्ये आटल्यानंतर आपल्याला साखर आपल्याला आवश्यकतेनुसार साखर या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. दोन चमचा किंवा थोडीफार साखर या ठिकाणी आपल्याला जी हवी तेवढी साखर या ठिकाणी टाकायची आहे. भाजलेल्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे साखर या ठिकाणी परतून घ्या. अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा शिरा परतवत राहा, त्याला हलवत राहा, त्याच्या गाठी या ठिकाणी बनायला नको. चांगल्या प्रकारे आता शिरा आपण असा परतून घेतल्यानंतर आता या ठिकाणी तूप या ठिकाणी आता शिऱ्यामधनं आता तूप या ठिकाणी आपल्याला दिसायला लागेल. अशा प्रकारे हडसनचे चूर्ण आणि गव्हाचे पीठ मिक्स करून या ठिकाणी आपण हा शिरा चविष्ट शिरा असा बनवलेला आहे. हा खाण्यास खूप छान लागतो, खूप चविष्ट हा शिरा लागतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी हडसनचा शिरा कसा बनवता हे बघितलेले आहे. हडसनच्या शिरा जर तुम्ही आठवड्यातून तीन ते चार दिवस जर खाल्ला तर तुम्हाला हाडापासून होणारा त्रास या ठिकाणी निश्चितच कमी होईल. ज्यांचे हाड या ठिकाणी मोडलेले असेल त्यांचे हाड जुटण्यास या ठिकाणी मदत होते. तसेच ज्यांना सांधेवात असेल त्यांचा सांधेवात या ठिकाणी कमी होईल. असे रामबाण उपाय हा हडसनचा शिरा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा.